होत होते आधी सरांना?
हां, त्यांना पार्किंगचा त्रास होता. जवळ सात आठ वर्ष झाली त्या गोष्टीला.
अच्छा.
तर औषधं पण भरपूर केली, पण काही फरक पडत नव्हता त्यांना. चालण्याचा कॉन्फिडन्स पण हलला होता.
अच्छा, म्हणजे आता चालण्याचा जो प्रॉब्लेम होता तो कुठच्या लेवलपर्यंत होता तो प्रॉब्लेम?
हां, आता ते अगदी म्हणजे त्यांना वाटायचं की पुढे स्टेप्स वगैरे आपण चालून की असं मी पडेन की काय असं त्यांना वाटायचं. पण म्हणजे मी जाऊ मी जाऊ शकेन का, चालू शकेल का, एकटं जायला ते घाबरत होते म्हणजे. त्याच्यानंतर मग माझी जाऊ आली, तिला काही तिचे प्रॉब्लेम होते, तिचा चांगला रिझल्ट आल्यानंतर तिने म्हणाले की मीनाताई तुम्ही हे औषध घेऊन बघा म्हणून. म्हटलं ठीक आहे, तू दे म्हटलं. मग मी त्यांना चालू केलं ते औषध.
अच्छा.
ह्या तीन महिने झाले, तीन महिने झाले या वर्षाला.
तीन महिने झालेले आहेत ना? अच्छा.
हां, तर तीन महिन्यामुळेच त्यांना चालण्याची वगैरे कॉन्फिडन्स यायला लागले, म्हणजे एकटे ते चालायला लागले आणि स्टेप्सने वगैरे वरती चढायला लागले ते.
आलेला आहे. ओके. म्हणजे आता वरती बिल्डिंगमध्ये कुठल्या फ्लोअरला असता तुम्ही?
थर्ड फ्लोअरवर, थर्ड फ्लोअर, हां.
थर्ड फ्लोअरला असता. अच्छा. मग तिथनं आता चालणं बिलणं खाली का उतरतात वगैरे आता ते?
हां, उतरतात, चढतात आणि व्यवस्थित चालतात.
अच्छा. व्यवस्थित चालतायत. आता हा जो त्रास होता किती वर्षापासून होता त्रास?
हो हो. सात ते आठ वर्ष झाली त्या गोष्टीला.
सात ते आठ वर्ष चालू होते.
हो हो.
आणि याच्यावर तुम्ही औषध गोळ्या डॉक्टर किती झाले होते?
भरपूर केलं त्यांच्यासाठी. ते पार्किंग पार्किंगच्या डॉक्टरने ते सांगितलं की म्हणाले दोन बाटल्या घेतल्या, मग तिसऱ्या
एवढी बॉडी.
अच्छा.
बाटलीपासून म्हणजे ते स्वतः उठायला पण लागले आणि चालायलाही लागले.
चालायला पण लागले. अच्छा.
हो हो.
मग आता थोडेफार कसे चालतात आम्हाला जरा बघायला भेटेल?
उठा, चाला.
चला अप्पा.
अं, धरायला नको ना त्यांना आता?
नाही नाही,
आता चालतात.
उठतील उठतील.
स्वतः उठतात वगैरे.
अच्छा.
इकडे चालत जा, इकडे ये तिकडे.
हां, पुढे.
म्हणजे पहिलं असे चालत पण नव्हते का?
नाही, असं म्हणजे घाबरायला होते.
चालायचं म्हणजे पाय टाकत.
हा, म्हणजे चालायला भीती वाटायची. हा, म्हणजे मनात भीती यायची.
चालायचं म्हणजे जेवढ्याच तेवढंच, म्हणजे जास्त लांब नाही.
हो.
जास्त लांब नाही. अच्छा.
चांगलं म्हणजे काय, सर्व्हिस पण तशी आहे होती बिना चालायची.
बरं. अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे. वा वा. आपण रिझल्ट बघताय, छानसा रिझल्ट आलेला आहे.